हॅलो फ्रेंड्स, माझ्या घरी 4 बियांपासून एक असं सुंदर हादग्याच्या फुलाचं झाड आहे. तर त्याची आज भाजी करणार आहे. तर त्यासाठी फुले आणि थोड्याशा कळ्याही तोडून घेत आहे. थोड्याशा कळ्या राहिल्या की तर त्या खराब होऊन जातात. तर फुले तोडून घेतली. आता फुले नीट करून घेते. फुले नीट करताना त्याच्या पाठीमागचा भाग आणि आतील भाग काढून टाकायचा आहे. ही फुले नीट करायला जास्त वेळ लागत नाही, ती जलद नीट करून होतात. तर ती फुले आता 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. त्यासाठी मिरची आणि लसूण बारीक करून घेत आहेत. मिरची बारीक करून घेतल्यावर आता भाजीला फोडणी करून घ्यायची आहे. बारीक केलेली मिरची, जिरे, हळद ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचे आहे व त्यामध्ये फुले टाकत आहे. फुले टाकून घेतल्यावर चांगले ते मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यामध्ये हरभऱ्याची डाळ टाकायची आहे. तुम्ही मटकीचीही डाळ टाकू शकता. चवीनुसार मीठ टाकायचे आहे. ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चांगली मिक्स झाल्यावर भाजीला आता 2 मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे. वाफ काढून झाल्यावर पुन्हा एकदा भाजी मिक्स करून घ्यायची आहे. भाजी खूप छान शिजलेली आहे. तर भाजी आता आपण टेस्ट करून बघू. चपाती किंवा भाकरीसोबत भाजी खूप छान लागते. तुम्ही ही भाजी एकदा तरी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्याबद्दल लाईक अँड सबस्क्राईब करा. भाजी खूप छान झालेली आहे.